नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं नोकरी जाहिरात कट्टा या चॅनलमध्ये. आज पुन्हा एकदा आपण घेऊन आले आलेलो आहोत तुमच्यासाठी खास एक रिक्रुटमेंट. महावितरण कंपनीमध्ये अप्रेंटिस पदासाठी पुन्हा एकदा नवीन जाहिरात निघालेली आहेत. या संदर्भात आपण संपूर्ण डिटेल माहिती पाहणारच आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनेलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर पाहूया आपण या संदर्भात संपूर्ण डिटेल्स माहिती. पोस्ट आहे अप्रेंटिस वीजतंत्री. आस्थापनेचं नाव आहे औदा संवत्सू विभाग, जालना. आणि तुमच्यासमोर स्क्रीनवर दिसतच आहे रजिस्ट्रेशन क्रमांक. जॉब वॅकन्सी आहे तीस, म्हणजे अप्रेंटिस वीजतंत्री इलेक्ट्रिशियन या पदासाठी तीस जागा रिक्त आहेत. तसेच या पदासाठी क्वालिफिकेशन रिक्वायर्ड आहे apprenticeship dot G O V dot in या संकेतस्थळावर उमेदवाराची प्रशिक्षणार्थी उमेदवार म्हणून नोंद असणे बंधनकारक आहे. जन्मतारखेसाठी दहावीची सनद आवश्यक आहे, म्हणजे विद्यार्थी हा दहावी उत्तीर्ण असावा. तसेच I T I वीजतंत्री इलेक्ट्रिशियन हे पद पदातून त्याचं शिक्षण पूर्ण असावे. तसेच I T I वीजतंत्री या पदासाठी गुणपत्रक चारही सत्र तसेच वार्षिक गुणपत्रक रिक्वायर्ड आहे. ओके, निवड पद्धत ही गुणवत्तेनुसार आहे. प्रशिक्षण कालावधी हा एक वर्षाचा आहे. तसेच अर्ज करण्याची पद्धत ही आहे, ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं आहे, तसेच ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे. आणि W W dot apprenticeship dot India dot G O V dot in या संकेतस्थळावर तुमचा ॲप आस्थापनेचा क्रमांक वर ॲप्लिकेशन फॉर्म करायचा आहे. तसेच ऑनलाईन फॉर्म हा चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. तसेच ऑफलाईन अर्ज स्वीकारण्याची तारीख ही एकतीस एक दोन हजार सव्वीस आहे. ॲप्लिकेशन तुम्हाला जे ऑफलाईन अर्ज सेंड करायचा आहे त्याचा पत्ता आहे कार्यकारी अभियंता, औदा संवत्सू विभाग, दोनशे वीस के व्ही उपकेंद्र, जालना, एम I D C परिसर, आशिष पेट्रोल पंपाजवळ, जालना औरंगाबाद रोड, जालना, पिन नंबर चारशे एकतीस दोनशे तेरा आहे. तसेच अधिकृत वेबसाईट आहे W W dot apprenticeship dot India dot G O V dot in या वेबसाईटवरून ही जे आहे रिक्रुटमेंट निघालेली आहे. तुम्हाला याची पी डी एफ हवी असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला अवेलेबल करून दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तसेच तुम्हाला काही क्वेश्चन असतील तर तुम्ही कमेंट करू शकता, तुम्हाला तिथे तुमच्या प्रश्नांचे उत्तर दिले जातील. नंतर भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा चॅनेल. Thank you.